नमस्कार मंडळी, आज आपण 2 किलोच्या प्रमाणात डोसे बनवणार आहोत. त्याचसोबत 2 किलोचे बटाट्याची भाजी आणि नारळाची चटणी बनवणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. तर इथे मी 2 किलो तांदूळ घेतलेले आहेत, 1 किलो आणि हे 1 किलो रेशनचे तांदूळ आहेत. त्यासाठी 250 ग्रॅम उडीदाची डाळ घेतलेली आहे, म्हणजेच पावशेर उडीदाची डाळ. छान 3 ते 4 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर बुडेल इतपत पाणी टाकून घ्यायचं. यामध्ये 2 चमचे मेथीदाणा टाकून घ्यायचा आणि 2 चमचे हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची आहे आणि हे 5 ते 6 तासांसाठी भिजत ठेवायचं आहे. 5 ते 6 तासानंतर बघू शकता छान असे डाळ तांदूळ भिजलेले आहेत. आता यामधून काढून घ्यायचे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकून छान असं आपल्याला बारीक हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं वाटून घेतलेलं आहे. आता छान असं आपल्याला 5 मिनिटे एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचं, म्हणजे मिश्रण छान फ्लफी बनतं आणि छान फुलतं. तर इथं सोडा इनो काही न वापरता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे मिश्रण अगदी छान फुललेलं आहे. बघू शकता जास्त काही टाकायची आपल्याला गरज लागत नाही. मेथी दाण्यामुळे मस्त असं मिश्रण फुलून येतं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर जवळजवळ मी छोटे कांदा पोहे खायचे जे चमचे असतात त्या चमच्याने 6 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता छान असं मिक्स करून घेऊयात. मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता घट्टसर आहे, त्यामुळे ॲडजस्ट करण्यासाठी मी थोडंसं यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. जास्त पाणीही टाकू नका. आता मिश्रण बनवून तयार झालेलं आहे, बाजूला ठेवून देऊयात आणि खोबऱ्याची चटणी बनवून घेऊयात. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी 3 नारळ वापरलेले आहेत. नारळ स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेले आहेत. सोबत कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने घ्यायची. हवी असेल तुम्हाला तिखट तर मिरची टाकू शकता. मी मुलांना द्यायची आहे, लहान मुलांना, यामुळे मिरची टाकलेली नाही. आता यामध्ये लसूण, आले, जिरे आणि चिंच टाकून घ्यायची आहे. 3 चमचे जिरे आहे, 2 लसणाचे गड्डे आहेत, आल्याचे 2 तुकडे आहेत आणि चिंच आहे. त्यानंतर मोठी 1 वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी फुटाण्याची डाळ आणि 3 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून छान चटणी वाटून घ्यायची आहे. आता इथे एक तडका बनवून घेऊया चटणीसाठी. त्यामुळे तेलामध्ये 2 चमचे मोहरी, 2 चमचे जिरे आणि 8 ते 10 लाल सुक्या मिरच्या टाकून घ्यायच्या. त्याचसोबत कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आणि छान असा तडका तडतडून घ्यायचा आहे. मस्त फोडणी तडतडली की गॅस बंद करायचा आणि आपण जी वाटून घेतलेली चटणी आहे त्यावरती ही फोडणी टाकून घ्यायची आहे. ही वाटलेली चटणी आता यावरती फोडणी टाकून घेऊयात.
तर इथे मस्त आपली खोबऱ्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. बाजूला ठेवून घेऊयात आणि आता बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. तर जवळजवळ इथे मी मोठे 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की 2 चमचे मोहरी, 2 चमचे जिरे व्यवस्थित तडतडवून घ्यायची. त्यानंतर 7 ते 8 मोठ्या आकाराची कांदे बारीक चिरून टाकून घ्यायची. थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आणि मोठ्या आचेवरती मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचं. जास्त कांदा परतवायचा नाही. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, आले यांना बारीक कुटून यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे देखील 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं. आता यामध्ये 2 चमचे हळद, 2 चमचे धना पावडर, 2 चमचे जिरे पावडर टाकून छान परतवून घेऊयात. परतवून घेतल्यानंतर यामध्ये आता 2 किलो उकडलेले बटाटे टाकून घेऊयात. बटाटे छान असे बारीक चिरून घ्यायचे आहेत. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर जवळजवळ इथे मी 4 चमचे मीठ टाकून घेतलेले आहे.
आणि त्याचसोबत
2 चमचे आमचूर पावडर टाकून घ्यायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आता मोठ्या आचेवरती 5 मिनिटांसाठी वरखाली वरखाली करत परतवून घ्यायचं आहे. 5 मिनिटे परतवून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करायची आणि झाकून मंद आचेवरती 5 मिनिटे शिजवून घ्यायची. म्हणजे छान अशी या पद्धतीची एकसारखी बटाट्याची मसाल्याची भाजी बनवून तयार होते, जशी हॉटेलमध्ये असते तशी. आता हे बनवून तयार झालेले आहेत, बाजूला ठेवून घेऊयात आणि आता आपण dosa बनवण्यासाठी घेऊयात. dosa बनवण्यासाठी व्यवस्थित तव्याला तेल आणि पाणी लावून छान असं सेट करून घ्यायचा तवा आणि जे मिश्रण आपण बनवलेलं होतं ते अलगद हाताने पसरवून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवरती छान तेल लावून dosa परतवून घेऊयात. तर इथे मी मऊ डोसे काढून घेत आहे, कारण की वाटण्यासाठी मी बनवत असल्यामुळे यांना कडक बनवणार नाही, सॉफ्ट असे डोसे बनवणार आहोत. तुम्ही जर घरी खाण्यासाठी बनवत असाल तर कडक बनवू शकता. कडक बनवण्यासाठी लो फ्लेमवरती छान डोसे भाजून घ्या, म्हणजे कडक बनतात. तर याच पद्धतीने सगळे डोसे बनवून घेऊयात. तयार झालेले आहेत डोसे आणि आपले ताट देखील सगळ्यांना वाटून घेऊयात. तर रमजानचे रोजे असल्यामुळे मी सगळ्यांना वाटण्यासाठी बनवलेलं होतं. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.